नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री योजनादूत या योजनेची सुरुवात झालेली आहे. प्रत्येक गावामध्ये एक योजनादूतची नेमणूक केली जाणार आहे. त्याला दरमहा दहा हजार रुपयाचं विद्यावेतन दिले जाणार आहे. पात्रता का असेल, त्यानंतर नेमकं काम का असेल, या संदर्भाचा आपण एक व्हिडिओ यापूर्वी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करणार, कोणकोणते कागदपत्रे लागतात, महत्त्वपूर्ण नोंदणीची काही प्रोसेस आहे ती प्रोसेस तुम्ही कशा पद्धतीने करणार, याची संपूर्ण प्रोसेस आपण लाईव्हमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहेत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचा जेणेकरून त्यांना मदत होईल. तर सर्वप्रथम या ठिकाणी पहा, महायोजना दूत या साईटवर तुम्हाला यायचं आहे. या साईटची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून या ठिकाणी अशा प्रकारचं पेज ओपन करू शकता. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला नोंदणी करण्यासाठी नोंदणी या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर युथ या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या आयकॉनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे उमेदवार नोंदणीचा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर अशा प्रकारे खाली स्क्रोल करून या ठिकाणी तुम्हाला कन्संट द्यायचं, या म्हणजे या चेक बॉक्सवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो आधार नंबर असेल तर तो आधार नंबर या ठिकाणी तुम्हाला एंटर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं रजिस्ट्रेशन करत असताना तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल तर त्याला या ठिकाणी ओ टी पी आणि ओ टी पीच्या माध्यमातून तुमची आधारवरची जी माहिती असेल ती ॲज it is त्या ठिकाणी तुमच्या फॉर्ममध्ये किंवा रजिस्ट्रेशन I डीमध्ये त्या ठिकाणी मेन्शन केलं जाईल. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आधार नंबर टाकणं गरजेचं आहे आणि आधार कार्डला नंबर लिंक म्हणजे मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी आधारचा नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी I am not robot या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुमच्या नंबरला ओ टी पी सेंड करण्यासाठी गेट ओ टी पी या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. तुमच्या मोबाईल नंबरला जो ओ टी पी आलेला आहे तर तो ओ टी पी या ठिकाणी तुम्हाला ॲज it is enter करणं गरजेचं आहे. ही प्रोसेस करत असताना तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येईल, अन्यथा तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार नाही. अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण आपण ओ टी पी टाकलेला आहे. त्यानंतर I am not robot या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर व्हेरीफाय या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. व्हेरीफाय या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी अशा प्रकारचा पूर्ण लॉग इन I डीचा फॉर्म या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, तुमच्या फॉर्ममध्ये तुम्हाला माहिती कोणकोणती भरायची आहे, तर काळजीपूर्वक पहा, तुमचं पूर्ण नाव दिसेल. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा ईमेल I D टाकायचा, त्यानंतर ईमेल I D confirm करायचा, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा. त्यानंतर या ठिकाणी खाली स्क्रोल करा. त्यानंतर तुमचं जे जेंडर आहे ते जेंडर या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर date of birth as it is तुमच्या आधार कार्डवरची या ठिकाणी येणार आहे. तुम्ही कोणत्या कास्ट कॅटेगरीचे आहे ते इन्फॉर्मेशन या ठिकाणी एंटर करा, म्हणजे S C, S T, V J N T, O B C, open. त्यानंतर तुमचा व्हॉट्सअप मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमचा ॲड्रेस टाका. त्यानंतर तुमचं जे सिटी असेल, टाउन असेल ते टाकणं गरजेचं आहे. जसं आधार कार्डवर इन्फॉर्मेशन असेल तर तशी इन्फॉर्मेशन टाका. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जे डिस्ट्रिक्ट असेल तो तो डिस्ट्रिक्ट या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा पिनकोड, त्यानंतर तुमच्याकडे स्मार्टफोन आहे का, असेल तर या ठिकाणी येस करा, असलंच पाहिजे तरच तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. त्यानंतर तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन कोणतं आहे, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन आहे किंवा तुमचं पी जी आहे ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर या योजनेबद्दल तुम्हाला कशा प्रकारे माहिती झालेली आहे, म्हणजे मीडियाच्या माध्यमातून किंवा एम्प्लॉयमेंट न्यूजच्या माध्यमातून असेल किंवा अदर कोणी सांगितलं असेल तर माझ्या माध्यमातून तुम्हाला जर माहिती मिळत असेल तर तुम्ही मीडिया या ठिकाणी तुम्ही ऑप्शन चूज करू शकता. त्यानंतर या ठिकाणी कन्सल्ट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर I am not robot या ऑप्शन तुम्ही क्लिक करून रजिस्टर या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. ही संपूर्ण इन्फॉर्मेशन या ठिकाणी मी फिलअप करून घेणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी रजिस्ट्रेशन या ऑप्शन तुम्ही क्लिक करा आणि welcome registration successfully या प्रकारे तुमच्या समोर या ठिकाणी मेसेज शो होईल. या ठिकाणी तुमची I D दिसेल, डॅशबोर्ड, माय प्रोफाईल आणि लॉग आउट. तर या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट प्रोफाईल या ऑप्शन तुम्ही क्लिक करणं गरजेचं आहे, कारण का की तुमची आता प्रोफाईल तुम्हाला कंप्लीट करणं गरजेचं आहे. तर आता स्टेप बाय स्टेप या ठिकाणी आपण इन्फॉर्मेशन या ठिकाणी फिलअप करूया. जी माहिती या ठिकाणी आपण फिलअप केली आहे ती या ठिकाणी ॲज it is दिसत आहे. तर या ठिकाणी पहा, एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट, तुम्हाला आता एज व्हॅलिडेशन डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे, म्हणजे या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. तर यामध्ये J P G, P N G, P D F फाईलमध्ये तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर who has assigned your filling the forms, म्हणजे तुमचा फॉर्म कोण भरत आहे, सेल्फ आहेत किंवा सेतू केंद्रामधून तुम्ही भरत आहेत किंवा योजनादूतच्या माध्यमातून भरत आहे. तर या ठिकाणी मी स्वतः फॉर्म फिलअप करत आहे, त्यामुळे सेल्फ निवडेल. त्यानंतर या ठिकाणी पहा, select district where you want to apply, म्हणजे तुम्ही कोणत्या डिस्ट्रिक्टसाठी या ठिकाणी फॉर्म फिलअप करत आहेत. तुम्ही स्वतःचा जिल्हा असेल तर त्या ठिकाणी स्वतःच्या जिल्ह्यासाठी तुम्ही फॉर्म फिलअप करत असाल तर तशा प्रकारची इन्फॉर्मेशन भरू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुम्हाला जे डॉक्युमेंट सिलेक्ट करायचं आहे तर ते J P G, P N G, P D F फॉर्मॅटमध्ये या ठिकाणी तुम्हाला ते डॉक्युमेंट सिलेक्ट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्ही मी फॉर एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी तुम्हाला मी डॉक्युमेंट्स अपलोड करून दाखवत आहे. डेमो हा फॉर्म तुम्हाला मी फिलअप करत आहे. आता त्यानंतर या ठिकाणी पहा, तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन कोणतं स्ट्रीम आहे स्ट्रीम तुम्ही या ठिकाणी टाका. बी ए असेल बी ए, बी कॉम असेल बी कॉम टाका. त्यानंतर तुमचं युनिव्हर्सिटीचं नाव टाका. जे युनिव्हर्सिटीचं नाव असेल नाव असेल ते युनिव्हर्सिटीचं नाव तुम्ही या ठिकाणी एंटर करू करू शकता. नंतर या ठिकाणी पासिंग इयर टाका, म्हणजे तुम्ही कोणत्या इयरला पास झालेले आहे तर ती या ठिकाणी पासिंग इयर टाका. त्यानंतर तुम्हाला एकूण मिळालेली टक्केवारी या ठिकाणी तुम्ही एंटर करा. नंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचं जे मार्कशीट आहे ते मार्कशीट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस करून दाखवत आहे, डेमो आहे. तुम्ही ओरिजिनल जे तुमचं मार्क मेमो असेल ते मार्क मेमो तुम्ही या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. तुम्ही जी माहिती या ठिकाणी टाकलेली आहे तर ती माहिती या ठिकाणी अपलोड करणं अशा प्रकारे बंधनकारक असणार आहे. या ठिकाणी मी तुम्हाला फॉर एक्झाम्पलमध्ये अपलोड या ऑप्शन तुम्ही क्लिक करून या ठिकाणी संपूर्ण इन्फॉर्मेशन दाखवत आहे. त्यानंतर या ठिकाणी परत एकदा तुमचं जे मार्कशीट असेल तर ती मार्कशीट या ठिकाणी तुम्ही अपलोड करा. त्यानंतर या ठिकाणी पहा ॲड टू लिस्ट, जर तुमचं अदर कोणतं एज्युकेशन क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही ॲड करून त्या ठिकाणी तुमची इन्फॉर्मेशन भरू शकता, अन्यथा या ठिकाणी सेव्ह करा. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन ॲड केलेली आहे. त्यानंतर सेव्ह या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. सेव्ह या ऑप्शनवर तुम्ही क्लिक करून तुमची जी प्रोफाईल असेल तर ती प्रोफाईल अशा प्रकारे दिसणार आहे. तर या ठिकाणी पहा प्रोफाईल तुमची तयार झालेली आहे. त्यानंतर मॅचिंग जॉब्स या सेकंड नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला या ठिकाणी जॉब सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही कोणत्या भागासाठी या ठिकाणी फॉर्म फिलअप करतायत, अर्बन असेल, रुरल असेल, तुम्ही ज्या भागात तुम्ही फॉर्म फिलअप करणार ती या ठिकाणी इन्फॉर्मेशन निवडायचं आहे. या ठिकाणी मी रुरल टाकेल, त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट येईल, त्यानंतर तुमचा कोणता ब्लॉक आहे ते ब्लॉक सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची कोणती ग्रामपंचायत आहे तर ती ग्रामपंचायत तुम्ही सिलेक्ट करा. त्यानंतर सर्च करा. जर तुम्ही ग्रामीण भागातून असाल तर ग्रामीण भाग टाका, शहरी भागातून असाल तर शहरी भाग टाका. त्यानंतर अशा प्रकारे सर्च केल्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला bachelor on P P G असेल, त्यानंतर सिक्स मंथसाठी हा तुमचा जॉब असेल, टेंभुर्णी, नायगाव, नांदेड. त्यानंतर या ठिकाणी पहा पब्लिश डेट तेरा आठ दोन हजार चोवीस. या ठिकाणी पहा अप्लाय या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचं ॲप्लिकेशन करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो ही एक प्रोसेस होती. या प्रोसेसच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे फॉर्म फिलअप करू शकता. या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये तुमचा जो लोकेशन असेल तर ते लोकेशन तुम्हाला पाहता येणार आहे. जर तुम्हाला जर दुसरा जर जॉब सर्च करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं जे लोकेशन असेल ते ते लोकेशन तुम्ही या ठिकाणी चेंज करून तुमचा जॉब या ठिकाणी चेंज करू शकता. या ठिकाणी फॉर एक्झाम्पलमध्ये मला अर्बनसाठी फॉर्म फिलअप करायचा आहे नांदेडमध्ये, तर या ठिकाणी पहा नांदेडमध्ये नायगावसाठी, नांदेड वाघाळासाठी करायचं आहे. तर या ठिकाणी पहा I am not robot या ऑप्शन तुम्ही क्लिक करा, सर्च या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पहा नांदेड वाघाळा शहरच्या अंतर्गत या ठिकाणी तुम्ही व्ह्यूजमध्ये पाहून जे काही व्हॅकन्सी आहे ते या ठिकाणी पहा टोटल व्हॅकन्सी.